लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय
आज आपण कुऱ्ह्याजवळ एक घोटा नावाचं गाव आहे, तर त्या घोट्या गावातील एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत आपल्यासोबत. तर काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय राम.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
रमेश सदाशिवराव राऊत.
मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
घोटाच आहे.
घोटाचं आहे.
हो
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं तुम्हाला दर्शन घडलेलं आहे, अनेकदा दर्शन झालेलं आहे.
हो, अनेक. हो.
तर तुमच्या जीवन प्रवासात बाबाजीचे आलेले तुमच्या जीवनात अनुभव प्रसंग सांगा.
अनुभव प्रसंग म्हणजे हेच का, जे ज्या बिमाऱ्याला जर त्यांनी काडी मारली तर त्यांची बिमारीच खलास होत होती.
हो हो काय?
हो.
तुम्ही किती वेळा गेले दर्शनाला?
मी असा सांगता नाही येणार, तरी 25-30 वेळा.
कोणासोबत जायचे?
आम्ही लहानपणी पायी जाऊ येत होतो.
म्हणजे कोण राय, मोठे माणसं नाही राय का?
नाही, मोठे नाही, लहान बराबरीचे.
हो का? माहीत झालं तुम्हाला?
हो हो.
कसं माहीत झालं तुम्हाला बाबाजीबद्दल हे सांगा.
हे बाबाजीबद्दल म्हणजे इथं लहानुजी महाराज आहे बाबा, विदेही आहे.
हम्म.
हे न ह्या महादेवाच्या मंदिरात तपश्चर्या केली.
हो,
हो. या सगळ्या गोष्टी त्यावेळेला माहीत होत गेल्या.
माहीत होत्या.
हो
मग तुम्ही पोरं पोरं जायचे का असं?
हो हो. मग बरेचसे लोक जायत असे गावातून.
हो का? गावातून असे आणखी किती भक्त आहे तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावात असे बरेचसे भेटत, पण आता गावात नाही आहे तो नंतर.
असं काय? बरं, काही वारले असन, काही कसे झाले असन म्हातारे लोक.
हो हो हो.
तर तुम्हाला काय प्रसंगात अनुभव आला का काही तिथला बाबाजीचा?
बाबाजीचा तर बाबाजीचा बंगाली शर्ट होतो, धोतर होतं.
बाबाजीचा पेहराव सांगा कसा होता? हो, असं काय?
हो.
तुमचं काय वय आहे आता?
आता वय आहे 75.
तर तुम्ही श्री नागेश्वर महादेव देवस्थान धामंत्री येथील एक संचालक म्हणून आहात, विश्वस्त आहात.
हो हो. विश्वस्त विश्वस्त. हो
तर तिथे कसे का जुळले बा हे सांगा. बाबाजींना, लहानुजी महाराजांना तिथं सुद्धा नागे लोकांसोबत त्यांचा सहवास झाला आहे, तिथे सुद्धा राहिले आहे, त्यांची सेवा केली आहे.
हो हो. सहवास झाला. हो हो
तर तिथल्या कार्याबद्दल सांगा, तिथे कसे का जुळले बा तुम्ही?
हो. तिथे म्हणजे लहान मोठा एक प्रॉपर्टीचा धंदा होता.
तुमचा का?
हो.
बरं.
तर दलाल लोक आहे ना, मंदिराचं शेत विकासाठी सातबारा आणला.
हो, बरं.
मंदिराचं शेत विकासाठी?
हो.
बापरे.
आणि त्याच्यात म्हणजे त्या पुजाऱ्याने एवढा घोटाळा केला होता पटवाऱ्याशी संगमत करून का पूर्ण 100 एकरावर त्यानं त्याचं नाव सोडून घेतलं.
हो. असं का? चढवलं होतं.
हो.
बरं.
मग तो सातबारा आला. मग त्याच्यात मग आम्ही पण मंदिर देवस्थान हे लिहिलंच होतं वाक्य, त्याच्यामुळं मग आम्ही तो सौदा 40,000 रुपये एकरानं त्या काळात घेतला, 23 वर्षाच्या अगोदर.
हं, हं, हं. हो का? तुम्ही घेतला स्वतःच?
हो, स्वतः म्हणजे टोकन इसार दिला.
बरं.
नागपूरवाल्या अनायसे दुसऱ्याच दिवशी भेटला, त्याला 70 विकून टाकला.
हां. अच्छा.
25 एकराचा प्लाट त्या.
हो. संस्थांचा प्लॉट होय का?
हो हो सो मग मला एक सोबती होता पंपालिया म्हणून, आता तो सध्या अध्यक्ष आहे आमच्या मंदिरात.
बरं. मग? हं, हं. हो, अध्यक्ष आहे पनपाली.
हो.
हो, बरोबर आहे.
मग दोघांनाही विचार केला का बुवा मंदिराचं शेत आहे, आपण याच्यात जर ढवळाढवळ केली, ज्याला खरेदी करून देऊ तो मरण उद्या, आणि आज आपण जे भेटन समजा 5-7 लाख रुपये हे घेऊन मोकळे होऊ, त्याच्यापेक्षा आपण याच्या खोलात जाऊ.
हो. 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 बरं.
म्हणून त्या गावात गेलो.
हो.
त्या गावात 2 विश्वस्त जिवंत होते, सदाशिवराव करडे आणि एक नेमाडे म्हणून होते.
बरं. अच्छा. बरं.
नेमाडेच्या घरी आम्ही बैठक घेतली.
हो.
तर त्या दोघांनी हे सांगितलं का बा तुम्ही
हां.
हे विकासाठी तुम्ही सही मागू नका, हे आम्ही तुमच्या ताब्यात द्यासाठी तयार आहे,
असं असं. अच्छा. पण विक्री करून नाही देत.
विक्री करून देते.
बरं. मग?
त्या दिवसपासून मग दुसऱ्या दिवशी त्याच्यावर विचार केला.
हं.
त्या समोरच्या वाल्याचं टोकन घेतलं होतं, 50,000 रुपये वापस करून दिलं.
हो.
ते मॅटर डिस्प्यूट आहे नागपूरवाल्याचं.
नागपूरवाल्याचं. बरं.
आणि मग याच्या मार्गी लागलो.
मग ते बॉडी तयार झाली.
बॉडी तयार झाली.
बॉडीत आले तुम्ही.
12 वर्ष केस भांडलो.
असं काय?
हो,
केस जिंकले.
केस जिंकलो.
आणि आता पनपालियाजी तिथं अध्यक्ष आहे.
हो हो
हो, टाकरखेडच्या कार्यक्रमात वगैरे येतात, त्यांना बोलवल्या जाते.
हो, येतच. हो, मी हो
तर आता पूर्णच्या पूर्ण शेत संस्थांच्या ताब्यात आहे का?
हो, पूर्ण 100 एकर आहे
100 एकरही संस्थांच्या ताब्यात आहे.
ताब्यात आहे. 153 एकर जमीन आहे मंदिराची, 53 एकर अजून सोळाची आहे.
बापरे. सोळाची आहे.
हो, कोर्ट मॅटर चालू
तर जमिनी कोणत्या कोणत्या परिसरात आहे त्या?
आहे. <coughs> पूर्ण कालव्याच्या पाण्याखाली आहे.
असं का?
मिर्चापूर मध्ये आहे एक मौजा, मौजा वंडलीमध्ये आहे, मौजा आखदवाडा,
अच्छा. हो. हो. बरं. हो.
धामंत्री, लाळेगाव आणि टाकरखेडा.
हो. हो. बरं, हे जे महादेवाचं मंदिर आहे धामंत्रीचं, प्रसिद्ध मंदिर आहे. तिथली घंटा 4 शेर काहीतरी लिहिलेलंच आहे त्या घंट्यावर त्या काळात.
प्रसिद्ध पुरासिद्ध. हो, 5 क्विंटल 12 किलो वजन आहे त्या घंट्याचं.
5 क्विंटल 12 किलो.
हो,
पहा, प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध.
हे मंदिर कोणत्या काळातलं असावं जवळपास?
हे रामाच्या काळात.
हो काय?
हो, अयोध्येत हे एवढं प्राचीन आहे, 5000 वर्षापूर्वीचं.
एवढं प्राचीन आहे. बापरे, त्या काळातलं मंदिर आहे.
हो,
आणि पावन असं तीर्थ आहे ते, पावन तीर्थ आहे, क्षेत्र आहे.
पावन. हो,
आता तिथे आर्वीचे जे माजी आमदार आहे, आता सध्याचे आमदार दादारावजी केचे यांनी आता टाकरखेडच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला, पाठपुरावा करून राहिले पुलासाठी.
दादारावजी केचे. हो हो, पुलाचा. हो, चालू आहे.
टाकरखेड ते धामंत्री हा पूल झाला पाहिजे बा.
हो, 40 कोटीचं त्याने सँक्शनही केलं आहे ते.
हो हो, असं सुरू आहे.
हो,
तर परमेश्वर त्याला यश देईल अशी आपण अपेक्षा बाळगूया.
हो. हो.
आणि तुमच्या हातून जे तुम्हाला बुद्धी सुचली होती, तुमचा व्यवसायच तो होता प्रॉपर्टीचा, परंतु तुम्हाला एवढी छान बुद्धी दिली परमेश्वरानं, नागेश्वर महाराजानं म्हणा, लहानुजी बाबानं तुम्हाला खूप चांगली बुद्धी दिली आणि तुमच्या हातून आता सेवा घडून राहिली.
हो. हो. हो, हो. हो.
एक गेलेली जमीन ते परत आली असंच म्हणूया.
परत. हो, हो.
आणि संस्थांच्या कार्यासाठी चांगला विनियोग त्याचा होऊन राहिला आणि उत्सव वगैरे तिथं चांगले होतात.
हो.
तर
तिथे चांगल्या भावनेने येणाऱ्याले चमत्कारही तेवढे घडते, साक्षात्कार घडते.
हो हो, साक्षात्कार घडते. तुम्हाला घडलेला सांगा एका.
हो, हो. पहिल्याच वर्षी आम्ही ताब्यात घेतलं आणि तिथं आम्ही भागवत ठरवलं होतं.
हो, बरं.
पहिलंच म्हणजे नवीन नवीन असल्यामुळं ते तिथं सगळं विखुरलेलं काम होतं.
हो, विस्कळीत झालेलं होतं.
हो.
बरं.
मग मी इथून 6 माणसं घेऊन कामावर तिथं गेलो, गाडी घेऊन गेलो तर का तिचा तो ताल पाहून मी दर्शनाला गेलो नाही दिवसभर.
हो, अच्छा. हो हो हो, असं असं.
माणसापासून काम करत राहिलो.
पहिले साफसफाई करत राहिले.
पहिले साफसफाई, 2 मिस्त्री लावले, साफसफाई, गिट्टी रेती उचलणं हे केलं.
बरं. हो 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 हो.
आणि मग 5 वाजता मजुराला सुट्टी झाली.
सुट्टी दिली.
त्याच्यानंतर मी हातपाय धुतले, दर्शनाला गेलो.
हो, दर्शनाला गेले. हो
त्यावेळेले असा खाली बसून पाया लागलो.
हो
पाया लागल्याबरोबर पहिल्यांदा मी पिंडीवर पाहून घेतलं होतं.
हो हो.
5 ठिकाणी 5 इळे ठेवले होते, सुपाऱ्या होत्या त्याच्यावर.
असं असं.
आणि ज्या वेळेला खाली मुंडकं घातलं त्याच वेळेला एवढी अशी उंच मोरपंखी कलरची ज्योत उभी झाली.
हो हो. ज्योत उभी झाली का?
हो, पूर्ण पिंडीच्या काठानं सर्रकन असा आवाज आला.
बाप बाप. हां.
मी घबरावलो, तरी पण दर्शन घेऊन असा उठून उभा झालो.
हो हो हो.
उठून उभा झाल्यावर दोन्ही इकडून येऊन ते माया पायाजवळ मिटली
ज्योत का?
ज्योत.
बापरे.
मग त्याच्यानंतर ज्योत मिटल्यावर पिंड जैसे ते दिसली.
असं का? असा एक साक्षात्कार घडला तुमच्या बाबतीत.
हो, माया
वा, म्हणजे प्रत्यक्ष जागृत आहे ना ते, जागृत आहे ना संस्था.
जागृत आहे. हो हो
बरोबर. तर दाजी, तुम्ही थोडक्यात का होईना तुमचं बालपणी लहानपणात दर्शन झालं, मुलं मुलं तुम्ही दर्शनाला जायच्या बाबाजीच्या, श्री संत लहानुजी बाबांच्या, आणि नागेश्वर महाराज संस्थान जे महादेव संस्थान धामंत्रीचं आहे तिथे तुमच्या हातानं सेवा घडून राहिली.
हो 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 हो
तिथे बाबाजीनं सुद्धा नागे लोकांची सेवा केली.
हो हो.
तर एक प्रकारचं ते कनेक्शन आहे बाबाजीचं आणि धामंत्री संस्थांचं.
कनेक्शन आहे. हो, धामण. हो
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज.
समर्थ लहानुजी महाराज की जय. श्री नागेश्वर महादेव भगवान की जय.
महाराज.